श्रावण महिन्यात काही विशिष्ट झाडांची पूजा केल्यास धार्मिक, मानसिक, आरोग्यदायी व वास्तुशास्त्रानुसार अनेक फायदे मिळतात. हिंदू धर्मात झाडांना अत्यंत पवित्र मानले जाते आणि प्रत्येक झाडांशी एक विशिष्ट दैवत किंवा शक्ती जोडलेली असते. श्रावण महिन्यात आपण झाडांजवळ बसून विशिष्ट मंत्र उच्चार केल्याने सकारात्मक प्रभावी ओरा तयार होतो. त्यामुळे वाईट शक्ती आपल्या जवळ येत नाही. बऱ्याच प्रकारच्या शारीरिक व्याधी सुद्धा नष्ट होतात. पण आपण आता बघूया कोणकोणती झाडे आहेत ज्यांची श्रावणात आवर्जून पूजा केली जाते. श्रावण महिन्यात पूजनीय झाडे आणि त्यांचे फायदे. एक, बिलव म्हणजेच बेल वृक्ष. पूजा का करावी बेलवृक्षाची? भगवान शिवला अत्यंत प्रिय असे बेलवृक्ष आहे. पूजा कधी करावी? वर्षातील प्रत्येक सोमवारी करावी, पण श्रावणी सोमवारी आवर्जून करावी. साहित्य: बेलपत्र, दूध, पाणी, फूल, धूप, दीप. पूजाविधी. एक, बेलवृक्षाजवळ स्वच्छ पाणी घाला. दोन, बेलपत्र अर्पण करा. तीन, ओम नमः शिवाय मंत्र जाप करा. विशेष मंत्र: त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रयायुधम त्रिजात्म पापसंहार बिल्वपत्र शिव अर्पणम. फायदे. एक, पापनाशक मानला जातो. दोन, घरात सकारात्मक ऊर्जा येते. तीन, आरोग्य सुधारते. चार, बिल्वपत्र मधुमेह व अपचनावर उपयुक्त असते. असे हे गुणकारी बिल्वपत्र आहे. दोन, वड. वड म्हणजे वटवृक्ष. पूजा का करावी? ब्रह्मा, विष्णू व महेश यांचा वास वटवृक्षामध्ये असतो. फायदे. एक, दीर्घ आयुष्य, संतान प्राप्ती, सौभाग्य मिळते. दोन, वडाच्या सावलीत ध्यान केल्यास मनःशांती मिळते. तीन, वटपौर्णिमा किंवा श्रावण सोमवारी पूजन विशेष फलदायी आहे.
वड म्हणजे वटवृक्ष पूजा कधी करावी? महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सोमवारी करावी. वर्षभर नाही जमलं तर श्रावणातील कोणत्याही गुरुवारी सोमवारी करावी. साहित्य: लाल धागा, दूध, अक्षदा, फूल, पाणी. पाणी अर्पण करून लाल धागा बांधावा. दूध, अक्षदा, फूल अर्पण करा. नमस्कार करा. ओम वटेश्वराय नमः असा मंत्र जाप करा किंवा ओम त्र्यंबकाय नमः असा मंत्र म्हणून ध्यान करा. तीन. पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष हे हिंदू धर्मात एक खूपच सन्माननीय वृक्ष आहे. पिंपळ वृक्षाची पूजा का करावी? विष्णू, लक्ष्मी आणि शिव यांचा वास पिंपळ वृक्षामध्ये आहे. फायदे: एक. पितृदोष शांतीसाठी उपयोगी आहे. दोन. वास्तुदोष दूर होतो पिंपळ वृक्षामुळे. तीन. सकाळी पिंपळाला पाणी घातल्याने शनिदोष कमी होतो. पिंपळ वृक्ष पूजा कधी करावी? आपण रोज पूजा करू शकतो तरी उत्तम आहे, पण जर रोज जमत नसेल तर श्रावण मध्ये श्रावण शनिवार, अमावस्या, सोमवारी आवर्जून पूजा करावी. साहित्य: पाणी, तुपाचा दिवा, सुगंधी फूल. सा पूजा विधी: सकाळी पाणी अर्पण करा. दिवा लावा. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करा. टीप: पिंपळाच्या झाडाची फक्त पूजा करा, पाने तोडू नका. मनोभावे पूजा केल्यास फळ लवकर मिळते. चार. तुळस म्हणजे तुलसी पूजा का करावी? विष्णू पत्नी लक्ष्मीचे स्वरूप म्हणजे तुळस आहे, अशी आपल्या हिंदू धर्मात मान्यता आहे. फायदे: एक. घरात सुख, समृद्धी व आरोग्य टिकते. दोन. श्रावणात दररोज तुळशीला पाणी घालणे अत्यंत शुभ मानले जाते. हवामान शुद्ध. तीन. हवामान शुद्ध ठेवते. तुळस तुलसी पूजा कधी करावी? रोज तुळशीची पूजा करावी. रोज नाही जमल्यास संपूर्ण चातुर्मासात करावी.
तेव्हाही नाही जमल्यास तर श्रावणात तर अवश्य करावी. विशेषतः श्रावण शुक्रवारी तरी करा. साहित्य: पाणी, कुंकू, अत्तर, फुलं. पूजा विधी कसा करावा? तुळशीला पाणी घाला. मंत्र म्हणा, ओम तुल्यस्य भूता जननी नमः म्हणत पूजा करा. संध्याकाळी दिवा लावा. घरातील कर्त्या स्त्रीने रोज तुळशी मातेसोबत थोडा वेळ जरूर घालावा. यामुळे खूपच सकारात्मक ऊर्जा घरामध्ये निर्माण होते. पाच. आवळा वृक्ष पूजा का करावी? विष्णूचा वास आवळा वृक्षामध्ये मानला जातो. फायदे: एक. रोग प्रतिकारक शक्ती वाढते. दोन. मानसिक शांतता लाभते. तीन. देव उपासनेत याचा उपयोग होतो. चार. आयुर्वेदात झाडाला खूप महत्त्व आहे, कारण ह्या झाडाच्या अनेक औषधांमध्ये उपयोग केला जातो. आवळा वृक्ष पूजा विधी कधी करावी? संपूर्ण चातुर्मासात करू शकतो किंवा श्रावण पौर्णिमा आणि शुक्रवारी सुद्धा करू शकता. साहित्य: नारळ, फूल, पाणी, गंध. पूजा विधी: आवळ्याच्या वृक्षाजवळ नारळ प्रथम अर्पण करा. मंत्र म्हणा, ओम विष्णवे नमः. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तुपाचा दिवाही लावू शकता. सहा. केळीचे झाड पूजा का करावी? भगवान विष्णू आणि बृहस्पती म्हणजेच गुरु ग्रह यांचा वास मानला जातो. फायदे: एक. सौभाग्य, विवाहातील अडथळे दूर होतात. दोन. गुरुदोष शांती, यामुळे गुरुदोष जे असतात ते निघून जातात. तीन. गुरुवारी पूजा केली जाते, पण श्रावणात याचेही महत्त्व आहे. केळीचे झाड पूजा कधी करावी? श्रावण गुरुवारी पूजा करावी किंवा वर्षभरातील शुभ दिवशी केली तरी उत्तम. साहित्य: हळद, कुंकू, पिवळे फूल, नारळ. पूजा विधी: केळीच्या झाडाजवळ हळद कुंकू वहा. पिवळं फूल अर्पण करा. ओम बृहस्पते नमः असा मंत्र जाप करा. तेलाचा दिवा लावा.
सात. शमी वृक्ष म्हणजेच खेजडी किंवा शमी वृक्ष असे संबोधले जाते. पूजा का करावी? शनी व महादेव यांच्याशी संबंधित हे वृक्ष आहे. फायदे. एक. शनी साडेसाती किंवा दोष कमी करते. दोन. युद्धात विजयासाठी अर्जुनाने पूजा केली होती, ते हेच शमी वृक्ष आहे. शमी वृक्ष पूजा कधी करावी? श्रावण शनिवारी अमावस्या किंवा महिन्यातील प्रत्येक शनी अमावस्येला हे करा. पूजा विधी. झाडाच्या जवळ तिलाच्या तेलाचा दिवा लावा. मंत्र म्हणा. घरात सकारात्मकतेसाठी झाडांमध्ये पाणी घाला. मंत्र उच्चार करा.